राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये.
तर आज अ, shivashambhuच्या स्कूलमध्ये मड डे आहे. मड डे म्हणजे चिखल चिखल म्हणतात. अ, तर अ, चिखल खेळण्यासाठी त्यांना आता स्कूलमध्ये बोलवलं आहे आणि ॲज अ स्टुडंट शंभूचा हा फर्स्ट काहीतरी अ, स- अ, स्कूलमध्ये अ, प्रोग्राम आहे. तर आता आम्हाला गार्डनमध्ये जायचं आहे, कारण अ, जे मड डे सेलिब्रेशन आहे स्कूलचं तर ते गार्डनमध्ये आहे. अ, मुली अजून झोपल्या आहेत, तर ते दोघं झोपल्या आहेत. त्या उठल्या का मग आम्ही गार्डनला जातो आणि मग भेटते तुम्हाला तिथे. साईडला उभी राहा. तू नको जाऊ, दीदीला जाऊ दे.
Tanush, come.
Hello.
Go. No? जा ना दीदी के साथ.
गार्डनमध्ये आलोय, लढत काय?
आप क्या बना रहे हो अभी? और ऐसे हाँ, अच्छे से। Wait, wait, wait. I will give you paper.
हा, एक मिनिट, दीदीचं झालं का? Good job.
Nice, very nice. अभी ये देखो मैंने.
अरे दीदीने किती छान छान ड्रॉइंग काढली बघ. शंभा, दीदीची ड्रॉइंग बघ, है ना? क्यूट क्यूट ड्रॉइंग आहे ना दीदी?
पेपर ठीक है, उसको कर लेने दो फिर आपका.
Come on, come on.
Shambhu, you don't want to play? No.
Good job.
One more time, one more time.
तुला काही बनवायचं आहे? हम्म? बनव काहीतरी.
They live in water. Snake live in water. Snake live on water and mud, है ना? And snake is friend of father.
झालं, तू जाते.
One start.
ओढ ओढ ओढ, ओढा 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 ओढा.
और जोर से, और जोर से.
ओढा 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 ओढ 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 ओढ.
और जोर से, और जोर से,
ओढा. ओढ ओढ.
और जोर से, शाबाश. पेरेंट्स पेरेंट्स, और जोर से, और जोर से, और जोर से, दम लगा के.
हो गया, हो गया, हो गया, हो गया, जीत गए, जीत गए, जीत गए.
तर अशा प्रकारे ज्या मड डेच्या ज्या ॲक्टिव्हिटीज होत्या तर त्या करून झालेल्या आणि मुलं आता इथं गार्डनमध्ये परत दुसरे गेम जे आहे ते खेळायला चालू केले त्यांनी. आणि किती आश्चर्याची गोष्ट आहे, आपण लहान होतो तर आपले आईवडील आपल्याला रागवायचे आपण चिखलात खेळायचो म्हणून, आणि आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मुलांना चिखलात खेळण्यासाठी पण एक स्पेशल दिवस शाळेतर्फे मनवला जातो. आणि शंभूने काही ॲक्टिव्हिटीज केल्या नाहीत, पण इथे आता जे गार्डनमध्ये गेम आहे तर ते खेळायला तिला मजा येते.
चलो चलो, वन टू थ्री अँड नाही गरज, तू ये, चल चला, मी धरते इथं, चल मी इथं बसले, चल लवकर, ते बघते बा मागून बेबी येते, चल चलो. Very good, very good, ये good job, good job.
A few hours later.
आणि घरी आल्यानंतर मग धीरजरावांनी आज दिलेली पिझ्झा पार्टी. तर इथे मुलींना आता फ्रेश वगैरे करून आम्ही सगळेजण आता पिझ्झा एन्जॉय करतो. आणि हा video जो आहे तो मी इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.
ती बघा कशी खाते पिझ्झा.
असा नाही खात, तसा नाही खात, असं का? हा, फक्त चीज चीज खाऊन घे दीदी. असं का पूर्ण खातो.